नवीन आहे, लोकसभेतल्या निवडणुका लवकर.
नाही, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाविषयी मला प्रचंड खरं तर आनंद आहे आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की एक पॉझिटिव्ह वाईब ज्याला अशी म्हणतो, कारण तुतारी महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये, इतिहासामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं हे प्रतीक आहे. आणि आज आपण बघतो की सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी अवस्था आहे, महाराष्ट्रातले उद्योगधंदे जे पळवले जात आहेत, कायदा सुव्यवस्थेचे जे प्रश्न आहेत, या सगळ्याच्या जो आवाज आहे हा सगळ्याच्या विरोधातला आवाज पोचवणं मला वाटतं ही तुतारीची ललकारी हा या सगळ्याच्या विरोधातला आवाज पोचवेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं जो महाराष्ट्र पावन झालेला आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपला नसानसात आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की तुतारीची ललकारी ही कायम कानावर येते आणि त्याच विचारानं हे रयतेचं राज्य आणण्याच्या दृष्टीनं ही तुतारी कायम सक्रिय राहील. आणि त्याचबरोबरीनं हे चिन्ह पोचणं, मला वाटतं की हे चिन्ह प्रत्येकाच्या मनामनात आधीपासून पोचलेलं आहे. आणि आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या सगळ्या राजकारणाच्या पटलावर महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारा संघर्ष योद्धा म्हणून प्रत्येक तरुणाच्या मनात, प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हे समोर येत आहेत. आणि हे असताना तुतारीचं चिन्ह येणं मला वाटतं फार सकारात्मक ही एक गोष्ट
रायगडावरती देखील जाणार आहेत आणि त्या ठिकाणी तुतारीचं जे अनावरण होणार आहे त्याविषयी काय सांगाल?
आहे. खरोखर मी जसं म्हणालो त्या पद्धतीनं तुतारी हा शब्द जरी कानावर आला तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासच आधी समोर येतो, कारण लहानपणापासून प्रत्येकाच्या मनपटलावर ही प्रतिमा आहे. आणि त्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ज्या किल्ले रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य हे घोषित केलं, ज्या रायगडावरून शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही आज्ञापत्र प्रसारित झाली, त्याच किल्ले रायगडावर या रयतेच्या राज्यासाठी जो संघर्ष आहे त्या संघर्षाचं रणशिंग फुंकण्यासाठी तुतारीचं जे अनावरण आहे हे अभिवादन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून हे केलं जाणार आहे, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे.